तुम्हाला जर तसं घर बांधायचं असेल तर कमी बजेटमध्ये, सर्वात कमी बजेटमध्ये हे घर, मी या दोन तीन घरं बघितली मी, त्याच्यानंतर मला असं दिसलं की हे ऐकलंय मी, अजून बांधलेलं कसं आहे ते बघितलं नाही आणि खूप कमी बजेटमध्ये हे घर झालं आहे. आणि हे घर जे बांधलं आहे चा केशवजी चांदे मेस्त्री आहेत, त्यांनी बांधलेलं आहे. तर तुम्हाला मी सांगेन किती खर्च आला असेल. तर पहिलं तुम्हाला आहे ना घर दाखवतो. कोणाला जर असंच कमी बजेटमध्ये टाईल्स नको आहे, प्लास्टर नको आहे, ते साधं बांधायचं आहे, तात्पुरतं घर बांधायचं आहे, तर ते घर मला वाटतं असं बांधायला पाहिजे. आणि बघा कसं आहे, काय नियोजन कसं आहे, हॉल कसा आहे, स्टेज हॉल कुठे आहेत, त्याच्यानंतर बेडरूम आहे किती, वन बी एच के आहे की काय, टू बी एच के आहे, कसं काय आहे ते आपण बघूया. आणि तुम्हाला खर्च पण सांगतो किती आला आहे खर्च, कारण मी ऐकलेलं आहे अशी बाहेरून बातमी आहे, तर ते भेटले तर त्यांच्यासमोरच आपण विचारूया किती खर्च आला. आणि सर्वात स्वस्त बजेटवालं घर आज तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, बजेटमध्ये तुम्हाला जर कोकणात घर बांधायचं असेल तर हे घर नक्कीच बघा. तुम्हाला जरा मागून दाखवतो आणि तुम्हाला सांगतो किती साईज आहे या घराची. आणि हे मागची साईड आहे, या साईडला जरा लांबून दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. हे बघा, प्लास्टर वगैरे नाही झालंय, फक्त चिरा बांधकाम आहे. हे बघा, तर एकदम बजेटमध्ये छोटं आणि मस्त घर आहे. तुम्हाला जरा आतमधून दाखवतो. वन रूम किचन म्हणाल तरी चालेल, मुंबई टाईप आहे एकदम. एक रूम आहे, किचन आहे आणि एक हॉल, आणि आतमध्येच कॉमन संडास बाथरूम आहे. मस्त घर आहे छोटं आणि घरकुल योजनेतून हे घर झालेलं आहे बघा.
प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ग्रामीण या योजनेतून घर झालंय. म्हणजे छोटंसं घर बांधायचं असलं तर थोडीफार मदत होते. आणि समोर हे मस्त बनवलंय, पायटणी वगैरे चांगली केली आहे. तर तुम्हाला जरा आतमध्ये दाखवतो. तर इथे आज पूजा आहे,
आता कडवत राहतो.
पूजा आहे आणि गणेश पूजेचे काम चालू आहे. समोर समजा हॉल आहे, असा असा हॉल आहे आणि समोर देवघर गेलंय, सोफा आणि
तोच दाखव.
समोरच देवघर आहे. म्हणजे गणपती पण इथेच बसेल आणि देवघर सुद्धा आहे आणि गणपती दोन्ही एकत्र केलेले आहे.
इथे बशीव तर तो बस.
दोन खिडक्या मस्तपैकी छोट्या आणि इकडे किचन आहे. हे बघा छोटं किचन. आता कसं आहे, सर्व गडबड आहे, पूजा आहे त्याच्यामुळे सर्व.
तुळशीला दाखवलाय त्याचं पाना तिथला एक.
आणि कॉमन संडास बाथरूम.
कोणाला घर बांधायचं आहे का?
हां, कोणाला जर या कमी बजेटमध्ये छोटंसं घर बाबा कोकणात असावं, जास्त आवाढाव्या नको, साफसफाई क करायला परवडत नाही, नंतर माणूस नसतो कोण, तर त्याच्यासाठी हे घर मला वाटतं उत्तम असं वाटतंय. तर हा व्हिडिओ नक्की बघा सर्वांनीच. आणि इकडे आहे ते बेडरूम आहे छोटा छोटा बेडरूम केला आहे. आणि पोरी पूजायला आलेत आज दुधमवाडीत ना. आणि छोटासा घर आहे मस्तपैकी. तर मित्रांनो, ज्यांचं घर आहे छोटं बजेटवालं मस्त एकदम, ते आपले, तुमचं नाव सांगा पूर्ण.
राजेंद्र शिवराम खेळेकर,
राजेंद्र शिवराम खेडेकर, शिवधामापूर.
धामापूर, शिवधामापूर.
आणि चिपळूणात त्यांना गावकर म्हणून ओळखतात जास्त करून, आणि चिपळूणात असतात ते. आणि हे हां ते कामाला आहे चिपळूणात.
हमालीचा धंदा.
तर हे घर किती दिवसात झालं असेल अंदाजे?
कमीत कमी दोन महिन्यात.
हां, दोन महिन्यात हे घर पूर्ण झालं आहे. घराची साईज किती आहे अंदाज तशी?
वीस बाय बावीस.
वीस बाय बावीसचं घर आहे मित्रांनो. वीस बाय बावीसच्या घरामध्ये एक बेडरूम, समोर हॉल, किचन आणि कॉमन देवघर, कॉमन संडास बाथरूम असं सर्व बजे बजेट बसवलेलं आहे.
देवरूम.
स्वस्त आणि मस्त घर. तर मला वाटतं कितीपर्यंत खर्च गेला असेल तुम्हाला?
साडेतीन.
साडेतीन लाखात बजेटवाला घर कोकणात.
तुम्हाला पण बांधायचं असेल तर Contractorचा नंबर आणि नाव डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, नक्की चेक करा. आणि हे छोटंसं यांचं घर आहे, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
बघून जायची कृपा करा.
आणि बघून जायला ते असे म्हणतायत, येऊन आला तिकडे धामा शिवधामापुरात तर बघून जा म्हणतायत. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा, घर कसं वाटलं नक्की सांगा. आणि Contractorचा नंबर दिलेला आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तिकडून तुम्ही फोन करून तुम्ही चौकशी करू शकता. तुम्हाला जर गावी संगमेश्वर चिपळूण ह्या ठिकाणी जवळपास घर बांधायचं असेल तर नक्कीच ते मदत करतील. तर चला भेटूया. तुम्हाला काय अजून बोलायचं आहे? चला.
धन्यवाद.